नमस्कार मित्रांनो, मी शुभम, निसर्ग शेती आणि गाव आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत पलूस तालुक्यातील bhilawadi येथील कृष्णा नदीवरील घाटाला भेट द्यायला, जो की इतिहासकालीन आहे. तर चला आपण त्याच्या पाठीमागील इतिहास जाणून घेऊया.
bhilawadi हे पलूस तालुक्यात वसलेले गाव आहे. हे पलूस शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. bhilawadi हे कृष्णा नदीच्या काठी वसले आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानात bhilawadi या गावाने निर्मल ग्राम पुरस्कार पटकावला आहे. या गावचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हे देशातील पहिले गाव आहे जेथे रोज सकाळी राष्ट्रगीत गायले जाते. भिलवडीमध्ये आणखीन काही वैशिष्ट्ये आहेत. भिलवडीतील मुख्य आकर्षणापैकी एक म्हणजे कृष्णा नदीकाठ. सुंदर नदी किनारा जो सन 1679मध्ये बांधला गेला असे म्हणतात. तर चला आपण याची थोडी माहिती जाणून घेऊयात. bhilawadi येथील कृष्णा घाट वास्तुशिल्पाचा वैशिष्ट्यपूर्ण नमुना आहे. कृष्णेच्या उगमापासून असा घाट आढळत नसल्याचा उल्लेख केला जातो. घाटाचा इतिहास मोठा रंजक आहे. इसवी सन 1679मध्ये मराठा सल्तनीचे सरदार श्रीमंत परशुराम भाऊ पटवर्धन यांनी बांधला. परशुराम भाऊचा मुस्लिम सरदाराकडून 1694मध्ये पराभव झाला. या घाटाची लांबी 425 फूट आहे. 102 फूट रुंदी आहे. दोन्ही बाजूस 4 फूट व्यासाचे 14 बुरुज आहे. 42 पायऱ्या आहेत. गावाकडील बाजूस दगडी ओवरी आहे. ओवरीच्या पाठीमागील बाजूस घाटाच्या मध्यभागातून समांतर असे भुयार आहे. त्यातून महिला नदीपात्रात जात असत. नदीपात्रातील मध्यभागी महिलांच्या स्नानासाठी कुंडे होती. कुंडाच्या खोलगट भागात घोडे, जनावरे यांचे पाय अडकून अपघात होऊ लागल्याने कालांतराने येथे अष्टकोटी मंदिर बांधण्यात आले. त्यामध्ये शंकराची पिंड आहे. महापुरातही ओवरी दगड सुस्थितीत आहेत. स्वातंत्र्योत्तर काळात या ओवरीमध्ये गावातील शेतकरी वर्गाच्या धान्याची साठवणूक होत असत.
नदीपात्राकडे जात असताना समोर दिसते ती संथ वाहणारी कृष्णामाई आणि सभोवताली असणारा हा हिरवागार निसर्ग परिसर हा सुंदर दिसतो. नदीपात्रात गेल्यानंतर समोर अष्टकोटी मंदिर दिसते, जे की नदीच्या मध्यभागी आहे. कडक उन्हामुळे तरुण वर्ग तसेच बालचमू पोहण्याचा मनमुराद आनंद घेतात. समोर दिसून येतो तो भिलवडी आष्टा ऐतिहासिक असा सुंदर पूल आहे. नदी म्हणलं की लहान मुलांच्या आनंदाचा विषय आणि मामाच्या गावी आल्यानंतर नदीमध्ये पोहून व मजा मस्ती करून ही लहान मुले घाटावरती आपला मनसोक्त आनंद व्यक्त करत आहेत. नदीपात्रातून समोरच दिसणारा ऐतिहासिक कृष्णा घाट. गेल्या 2-3 दशकात गावकऱ्यांनी या चिरंतरी वास्तूच्या रक्षणासाठी काही पावले उचलली. ग्रामस्वच्छता अभियानाच्या पार्श्वभूमीवर या घाटाबाबत जागरूकता आणखीन वाढली. कृष्णामाई उत्सव, दीपोत्सव अशा उपक्रमाच्या निमित्ताने घाटाची स्वच्छता होते. ऐतिहासिक वास्तूबरोबर गावची व परिसराची शान असलेला हा घाट चिरंतन प्रतीक आहे. मित्रांनो, भिलवडी येथील ऐतिहासिक कृष्णा घाटाला एकदा अवश्य भेट द्या.
मित्रांनो, भिलवडी घाटाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला यावरून नक्की कमेंट करून सांगा आणि आपलं चॅनेल निसर्ग शेती आणि गाव अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.